नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज पंचवीस जुलै, अत्यंत मोठ्या प्रमाणात आज सकाळपासून मुंबईमध्ये पाऊस सुरू आहे आणि त्याच माध्यमातून सकाळी लोकांची जी रहदारी आहे कामावरची ही सुरू झालेली आहे. पण या पावसातसुद्धा लोकांना बाहेर पडावं लागतं, कारण लोकांना कामावर जावं लागतं आणि त्याच पद्धतीने अंधेरीचा सबवे हा नेहमीच पाऊस पडल्यावर अशा पद्धतीने भरत असतो आणि पाण्याखाली जात असतो, आपण नेहमी पाहिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी वाहनं ही बंद करण्यात आलेली आहे. माणसं बाजूने ये जा करत आहेत, पण अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी तुंबत असल्या कारणाने या ठिकाणी हा सबवे बंद करावा लागतो. सुरक्षा यंत्रणा आपलं काम करत आहे, पण त्याच पद्धतीने एक सुरक्षेच्या कारणाने या ठिकाणी लक्ष देऊन या ठिकाणी वाहनं बंद करण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने आज मुंबईमधला पाऊस जोरात सुरू झालेला आहे. सबवे या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे.